पोलीस आयुक्त साहेब दीपक पांडे साहेब यांनी नो helmet नो पेट्रोल ही संकल्पना 15 ऑगस्टपासून राबवण्यास सुरुवात केलेली होती. यामध्ये पूर्वी फक्त 10% लोक हे helmet चा वापर करत होते आणि ही संकल्पना जेव्हा सुरू झाली त्याच्यानंतर जवळजवळ आत्तापर्यंत 70 ते 80% लोक हे helmet चा वापर करून पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर जातात. परंतु रस्त्यावर अजूनही 30 ते 40% लोक हे helmet चा वापर करत नाहीत. तर त्यांच्यासाठी हा नो helmet नो पेट्रोलचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. जे दुचाकी स्वार असतील त्यांना आमचा फ्लाईंग स्क्वॉड राहतील, ठिकठिकाणी थांबून आणि त्यांचे वाहन ताब्यात घेतील आणि ज्यांनी helmet घातलेलं नाही त्यांचं, आणि त्यांना आमच्या पोलीस वाहनातून ट्रॅफिक पार्क या ठिकाणी समुपदेशनासाठी पाठवतील. त्या ठिकाणी ते 2 तासाचं समुपदेशन आहे. समुपदेशन झाल्यानंतर त्या ठिकाणून त्यांना सर्टिफिकेट मिळेल आणि ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ते आम्हाला दाखवतील आणि ते सर्टिफिकेट दाखवल्यानंतर त्यांची वाहनंही त्यांच्या ताब्यात देण्यात येतील. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे दंडात्मक कारवाई वगैरे होणार नाही. आणि आजपासून ते सर्व 4 ठिकाणी जे 4 युनिट ट्रॅफिकचे आहेत त्या ठिकाणी ही कारवाई सुरू झालेली आहे.